आता मध्येच पप्पांना थोडी भूक लागली. म्हटलं तर काय हलकं फुलकं करावं, तर एकदम आयडिया आली की आपण ज्वारीच्या पिठाचं मस्त उकडपेंडी करूया. कारण त्यांना गव्हाच्या पिठाची पण ॲलर्जी आहे, रव्याची आहे. मग म्हटलं याच्याने जरा चव येईल. मग एक वाटी पीठ चांगलं छान खरपूस भाजून घेतलं आणि बाजूला एक वाटी गरम पाणी करायला ठेवलं आणि आता याला फोडणी देते. त्यांना राई जिरं जरा कमी लागतं म्हणून मोहरी जिऱ्याची आणि पूर्ण मिरची फोडणी घालते. त्याच्यात थोडे कांदे घालते. तर ते छान परतवून घेते आणि थोडंसं हिंग, कढीपत्ता पण त्यात टाकते आणि छान ते परतवून झाल्यानंतर थोडंसं मटार पण त्यात टाकून मी थोडा वेळ झाकून ठेवणार. त्याच्याने कसं मटार छान तयार होतील, मऊ होतील छान. आणि आता हे बघा तयार झालं की नाही, रंग थोडा बदलला आहे कांद्याचा पण. आता चवीनुसार मीठ आधीच टाकून घ्यायचं असतं उकडपेंडीला, कारण कसं ते पीठ असतं ना, ते मिक्स नको व्हायला, मिक्स होणार नाही नाहीतर. आणि हळद पण घालता येतं. आता हे चांगलं एकजीव झालं आहे. आता हे पीठ मी थोडं थोडं करून सगळं त्या पे तेलामध्ये फ्राय करून घेते. आता हे छान फ्राय झालेलंच आहे ऑलरेडी, आपण नुसतं भाजून घेतलं त्याचं अगदी छान घमघमाट सुटला आहे सगळीकडे. आता कोथिंबीर पण पेरून घेते आणि वरून थोडं थोडं हे गरम पाणी मी टाकणार आहे. आपली उकडपेंडी मस्त तयार आहे आणि कुणालाही आवडेल, नक्की करा.